आणि यानंतर एक मोठी बातमी, जनतेच्या मनात सरकारबद्दल रोष असल्याचं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीवरती लोकांचा विश्वास असल्याचं मतही बाळासाहेब थोरात व्यक्त करतात. प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत आणि अशातच बाळासाहेब थोरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि संगमनेर मतदारसंघाचे उमेदवार यांचं हे मोठं वक्तव्य. लोकांचा विश्वास, राज्यातल्या जनतेचा विश्वास हा महाविकास आघाडी सरकारवरती आहे, महाविकास आघाडीवर आहे, त्यामुळे आमचं सरकार अस्तित्वात येईल आणि महाविकास आघाडी एकशे ऐंशी जागा जिंकेल, म्हणजे बहुमतापेक्षाही जवळपास पंचवीस ते तीस जागा जास्त, असं वक्तव्य बाळासाहेब थोरातांनी केलंय.
मी राज्यामध्ये एकशे ऐंशी जागा मिळाल्या तर आश्चर्य मानायचं नाही, हे स्पष्टपणे अनेक वेळा सांगतोय. तुम्ही फक्त आता तेवीस तारखेला पहा.